यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध शिक्षणक्रमाच्या उन्हाळी अंतिम तसंच सत्र परीक्षा चोवीस मे दोन हजार चोवीस पासून आयोजित करण्यात येत आहे. SAHEB Research Centreच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ परीक्षा संदर्भातील आहे. सर्वच रिपीटर आणि फ्रेश विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक आणि पूर्ण बघावा. विद्यापीठाच्या विविध शिक्षणक्रमाच्या शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीस उन्हाळी अंतिम आणि सत्र म्हणजेच सेमिस्टर परीक्षा दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस पासून ऑफलाईन पद्धतीने आयोजित करण्यात येणार आहे. सदर परीक्षा या विवरणात्मक म्हणजेच डिस्क्रिप्टिव्ह असणार आहेत. एस पी के कॉलेजच्या Y C M विद्यार्थ्यांची परीक्षा ही एस पी के कॉलेजमध्ये होईल. परीक्षेविषयक महत्त्वाचे अपडेट्स SAHEB Research Centreच्या यूट्यूब चॅनलवर वेळोवेळी पोस्ट होत राहतील. Y C M परीक्षेचा अभ्यास कसा करावा, परीक्षेत उत्कृष्ट कसे व्हावे, अभ्यासासाठी आपले वेळापत्रक कसे तयार करावे, असे बरेच व्हिडिओ आमच्या SAHEB Research Centreच्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करण्यात आले आहेत. याचा फायदा तुम्हाला परीक्षेच्या अभ्यासासाठी नक्कीच होईल. एस पी के कॉलेजच्या Y C एमच्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला कठीण वाटणाऱ्या विषयावर काही प्रश्न असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून सूचीबद्ध करा, जेणेकरून आम्ही तुमच्या शंकांचे निरसन नक्कीच करू. जर तुमचा नंबर व्हॉट्सॲप ग्रुपवर ॲड नसेल किंवा तुम्ही नंबर बदलला असेल तर त्वरित अभ्यास केंद्राशी संपर्क साधावा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट्स वेळेवर मिळतील. परीक्षेचे टाइम टेबल तसेच परीक्षाविषयक महत्त्वाची माहिती आम्ही आमच्या SAHEB Research Centreच्या यूट्यूब चॅनलवर लवकरच पोस्ट करू. परीक्षेविषयक महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.